येत्या काही क्षणातच आजच्या आपल्या प्रमुख अतिथी आणि त्यांच्या समवेत इतर मान्यवरांचं शुभ आगमन या ठिकाणी. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट चालणारा हा महसूल सप्ताह आणि त्या निमित्तानं आज या ठिकाणी आ.ल.चंदावरकर विद्यालय खानिवली येथे या महसूल सप्ताहाच्या शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि या निमित्त आजच्या प्रमुख अतिथी सन्माननीय डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, त्यांच्या समेत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ सदस्य, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाबाजी काटोल साहेब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन पार पडत आहे. हेमंतजी सवरा साहेब, बाबाजी काटोल साहेब, खानिवली ग्रामपंचायतीचे प्रथम नागरिक सन्माननीय भरत हजारे साहेब, या ठिकाणी प्रांत अधिकारी सन्माननीय चव्हाण साहेब आणि वाड्याचे तहसीलदार सन्माननीय भाऊसाहेब अंधारे आपणास सुद्धा विनंती असेल की आपण या दीप प्रज्वलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. तमसो मा ज्योतिर्गमय हा भारतीय संस्कृतीचा संदेश आहे. अंधाराकडून प्रकाशाकडे जाणं, असत्याकडून सत्याकडे जाणं, या सर्वांचं प्रतीक म्हणजे दीप प्रज्वलन. आणि हे दीप प्रज्वलन या ठिकाणी मान्यवरांच्या सुरुवात करूयात. विद्येची देवता माता सरस्वती यांच्या प्रतिमेला या ठिकाणी आजच्या प्रमुख सन्माननीय डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण केला जात आहे. तसेच यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, जयवंत, पुण्यवंत, न्यायवंत, कुलवंत, वरदवंत जाणत राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन. मी सर्व मान्यवरांना विनंती करतोय की कृपया आपण मंचावर स्थानापन्न व्हायचं. म्हणजे सवरा साहेब यांचं आपण स्वागत आणि सन्मान या ठिकाणी करायचं आहे. धन्यवाद. यानंतर या समयाला लाख मोलाचे तुम्ही पाहुणे आणि पुढील अतिथी आपल्या सन्माननीय बाबाजी काठोळे साहेब यांचं स्वागत आणि सन्मान करण्यासाठी मी तहसीलदार भाऊसाहेब अंधारे साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते सन्माननीय बाबाजी काठोळे सर यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे. आजच्या या शिबिर प्रसंगी उपस्थित सन्माननीय बाबाजी काठोळे सर करतोय की आपण आपल्या शुभ हस्ते सन्माननीय संदीप चव्हाण साहेब यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे. तसेच मंचावर उपस्थित दरम्यान या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय आत्माराम पाटील साहेब यांचं स्वागत आणि सन्मान करण्यासाठी दरम्यान या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय निलेश
झाला असे आपले कार्यतत्पर असे तहसीलदार माननीय भाऊसाहेब अंधारे साहेब, उपस्थित सर्व माता भगिनी बंधूंनो, सर्व अधिकारी, पत्रकार बंधूंनो, आपल्या केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, दोन्ही सरकार आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी सेवा, सुशासन आणि गरीब कल्याण ह्या संकल्पनेने चालते.
आणि त्यामुळेच ज्या प्रकारे तहसीलदार साहेबांनी आता मगाशी सांगितलं की माननीय महसूल मंत्र्यांनी झूम बैठकीत सांगितलं की एक महसूल सप्ताह आपल्याला करायचा आहे आणि या महसूल सप्ताहामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम प्रत्येक दिवशी हे घ्यायचे आहेत आणि सर्वसामान्यांना कशा प्रकारची सेवा जास्तीत जास्त देता येईल ह्या दृष्टिकोनातून हा सप्ताह आयोजित केलेला आहे. आणि त्यामुळे आपण बघतो की तिथे 8 प्रकारचे डिपार्टमेंटचे सगळे अधिकारी इथे बसलेले आहेत. आणि आपल्याला माहित आहे की शहरामध्ये शासकीय जमिनीवर झोपड्या बांधल्या जातात आणि त्या कालांतरानंतर नियमित केल्या जातात, परंतु ग्रामीण भागामध्ये शासकीय जमिनीवर रहिवासी म्हणून जे काही घरे बांधली जातात त्यावरचा जो निर्णय होता तो खूप कालखंडापासून प्रलंबित होता. आणि त्यामुळे मी माननीय महसूल मंत्री, माननीय मुख्यमंत्री यांचं खूप खूप अभिनंदन असं व्यक्त करतो. आपण योग्य तो आपण पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु एका छताखाली या सगळ्यांना आणणं आणि बऱ्याच वेळेस काही डिपार्टमेंटमध्ये कोऑर्डिनेशन होत नसतं, एकमेकांमध्ये कोऑर्डिनेशन होत नसतं की काही काही वेळेस दुसऱ्या डिपार्टमेंटचं काम असतं, परंतु ज्ञान नसल्यामुळे, माहिती नसल्यामुळे ते रखडत जातं आणि काही काही वेळेस अतिकामामुळे सुद्धा विलंब होत जातो. आणि त्यामुळे मला वाटतं अशा प्रकारचा जो महसूल सप्ताहाच्या निमित्ताने जो उपक्रम आपण राबवत आहे त्याबद्दल खूप तुमचं अभिनंदन करतो. सगळ्यात महत्त्वाचं की माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांच्या माध्यमातून शाळा तिथे दाखला हा अभिनव कार्यक्रम उपक्रम केवळ आणि केवळ फक्त आपल्या जिल्ह्यामध्ये राबवला जातो आणि त्यामुळे बरेचसे शाळेतले विद्यार्थी हा लिव्हिंग सर्टिफिकेट असेल, सगळ्यात महत्त्वाचं उत्पन्न दाखला असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल किंवा नॅशनॅलिटी किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट असेल, ह्यासाठी वारंवार त्यांनी खटा घालायला लागायचे. बऱ्याच वेळेस साईट बंद असायच्या, अधिकारी उपस्थित नसतात, अधिकाऱ्यांना इतर कामं असतात, अशी कारणं दिली जायची. परंतु शाळा तिथे दाखला हा उपक्रम राबवून तिथे नोडल ऑफिसर सुद्धा दिलेला आहे. खूप समाधानाची बाब आहे आणि ज्यांनी ज्यांना हे दाखले मिळणार आहेत त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाभार्थी जे आहेत ते इंदू रमेश मिसाळ, रमेश शांताराम जाधव, इंदू गणपत टोकरे, दक्ष जयवंत सावंत, श्रेयस श्याम झाटे आणि जन्म दाखले ग्रामपंचायत खानिवली यांच्याकडनं चेतन गजानन पाटील यांचं बर्थ सर्टिफिकेट आहे. मयुरी चंद्रकांत कोटिंदा.
तर लाभार्थी या ठिकाणी मात्र जमलेले आहेत आणि स्वतः पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, त्याचबरोबर वाडा तहसीलदार, वाडा प्रांत ऑफिसर अशा अनेक अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये, स्वतः खासदार साहेबांच्या उपस्थितीमध्ये लाभार्थ्यांना या ठिकाणी मात्र दाखले दिले जात आहेत, पत्रकं दिली जात आहेत. हे आपण या ठिकाणी बघू शकताय. Suraj star news network, मी पत्रकार सूरज पाटील, वाडा पालघर.
असं आपलं आधार कार्ड एक ओळखपत्र आहे.
आपण मानधनासाठी जे आंदोलन केलं.